कथेचं नाव आहे धिटुकली चिटुकली, भाग 4. चिटुकली आईच्या हाकांमुळे स्वप्नातून जागी झाली. एरवी आई तिला थोडा वेळ सकाळी झोपू देत असे, पण आज मात्र घाई होती, कारण आज तिला तयारी करायची होती ना. आज तिच्या वर्गाची पिकनिक जाणार होती आणि त्यासाठी सगळ्यांना सकाळी बरोबर 7 वाजता शाळेमध्ये जमायला सांगितले होते. तशी तिची तयारी तिच्या आईने आदल्या दिवशीच करून ठेवली होती, त्यामुळे चिटुकलीचे चटकन आवरले आणि आईने पाण्याची बॉटल, छोटासा नॅपकिन, खाऊचा डब्बा याबरोबरच तिच्या हातामध्ये एक मोठेसे पॉलिथिनचे पुडके आणून दिले आणि गेल्यानंतर शिक्षकांना व्यवस्थित द्यायला बजावले. शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये चिटुकलीच्या आईने तिचे लहानपणीचे चांगल्या अवस्थेतले पण आता चिटुकलीच्या अंगात न येणारे असे कपडे व्यवस्थित धुवून, इस्त्री करून, घड्या घालून तिच्याबरोबर दिले होते. अतिशय उत्साहात आईचे बोट धरून उड्या मारतच चिटुकली शाळेत गेली.